मंडळी, आज आपण एका गंभीर घटनेबद्दल बोलणार आहोत जी महाराष्ट्रात सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. ही घटना आहे कळंब उस्मानाबाद जिल्ह्यातील एका महिलेच्या मृत्यूची आणि तिचा बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी कथित संबंध जोडला जातोय. होय, सामाजिक कार्यकर्ता anjali damania यांनी याबाबत काही धक्कादायक दावे केले आहेत, ज्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. ही घटना नेमकी काय आहे आणि त्यामागील anjali damania यांनी काय दावे केले आहेत सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्थात चॅनलवर नवीन आला असाल तर लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. सुरुवातीला संतोष देशमुख प्रकरण समजून घेऊयात, कारण ही नवीन घटना त्यांच्याशी जोडली गेली आहे. संतोष देशमुख हे बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच होते. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांचे अपहरण करून त्यांची क्रूर हत्या झाली. तपासातून समोर आलं की त्यांचा खून एका खंडणी प्रकरणाशी संबंधित होता. बीडमधील एका विंडमिल ऊर्जा कंपनीकडून खंडणी वसूल करण्याच्या प्रयत्नाला सरपंच देशमुख यांनी विरोध केला होता आणि याच कारणामुळे त्यांना आपला जीव गमवावा लागला असं म्हटलं जात आहे. या प्रकरणात सात जणांना अटक झाली असून एक आरोपी अजूनही फरार आहे. या घटनेने संपूर्ण राज्यात आंदोलन उसळली आणि अनेकांनी राजकीय नेत्यांनी तर थेट धनंजय मुंडे आणि त्यांचे सहकारी वाल्मिक कराड यांच्यावर आरोप केले. संतोष देशमुख प्रकरणाने बीडमधील गुन्हेगारी आणि राजकीय प्रभावांचं जाळं उघड केलंय. anjali damania यांच्यासारख्या कार्यकर्त्यांनी या प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी आणि गैरप्रकार उघड करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आणि आता कळंबमधील एका महिलेच्या मृत्यूने या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलंय. कळंबमधील घटनेबद्दल सांगायचं झालं तर तीस मार्चला उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब या ठिकाणी एका घरातून दुर्गंधी येत असल्याची तक्रार शेजाऱ्यांनी केली. पोलिसांनी तिथे पोहोचून तपास केला असता एका महिलेचा कुजलेला मृतदेह आढळला. ही महिला त्या घरात एका पुरुषासोबत राहत होती आणि मृतदेह सापडला तेव्हा तो पुरुष तिथे नव्हता. पोलिसांनी त्या व्यक्तीला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. मृतदेह तीन ते चार दिवसांपासून तिथे पडून असल्याचा प्राथमिक अंदाज आहे, कारण तो पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत होता. महिलेची ओळख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाहीये, पण ती त्या पुरुषासोबत एकटीच राहत होती असं सांगितलं जात आहे. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय आणि या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आतापर्यंत ही घटना संशयास्पद मृत्यू म्हणून नोंदवली गेली आहे, पण पोलिसांनी याला हत्या म्हणून अद्याप स्पष्टपणे घोषित केलं नाहीये. आता या महिलेच्या मृत्यूचा आणि सरपंच संतोष देशमुख यांचा काय संबंध यावर anjali damania यांनी धक्कादायक दावे केलेत. पाहुयात पुढे त्या काय म्हणाल्या. सरपंच देशमुखांच्या हत्या प्रकरणात त्या महिलेचं गूढ नेमकं काय आहे आणि या प्रकरणाला खरी खळबळ मिळाली ती anjali damania यांच्या दाव्यांमुळे.
दमानिया यांनी असं सांगितलंय की कळंबमधील या महिलेचा मृत्यू संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी जोडलेला आहे. anjali damania यांनी महाराष्ट्र टाइम्सला काय माहिती दिली आहे ती थोडक्यात जाणून घेऊयात. दमानिया यांच्या मते ही महिला संतोष देशमुख यांच्यावर खोटे आरोप लावण्यासाठी तयार करण्यात आली होती. देशमुख यांचे अनैतिक संबंध असल्याचं दाखवून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा आणि त्यांच्या खुनामागील खरं कारण म्हणजेच खंडणी प्रकरण लपवण्याचा डाव होता. दमानिया म्हणाल्यात, ही महिला संतोष देशमुख यांच्याशी अनैतिक संबंध दाखवण्यासाठीच तयार करण्यात आली होती. आता तिचाच मृतदेह तिच्या घरात सापडलाय आणि मला संशय आहे की तिची हत्या झाली आहे. तिला यापूर्वी संतोष देशमुख प्रकरणात चौकशीसाठी बोलावलं गेलं होतं आणि तिचा मृत्यू हा काही योगायोग नाहीये, तो बीड प्रकरणाशी कुठेतरी जोडलेला आहे. सदर माहिती anjali damania यांना कुठून मिळाली असं विचारलं असता दमानिया यांनी सांगितलंय की त्यांना ही माहिती एका अनामिक व्यक्तीकडून व्हॉट्सॲपवर व्हॉइस नोटद्वारे मिळाली. त्यांना ही व्हॉइस नोट माध्यमांसमोर सादर केली आहे आणि पोलिसांना या संबंधाचा तपास करण्याची मागणी केली. दमानिया यांच्या मते ही महिला एक साक्षीदार किंवा या कथित कटात वापरलेली एक व्यक्ती होती आणि ती आता उपयोगाची राहिली नाही किंवा तिच्यामुळे सत्य उघड होण्याची भीती होती म्हणून तिची हत्या करण्यात आली. पुढे एबीपी माझाला दिलेल्या माहितीनुसार anjali damania म्हटल्यात, संतोष देशमुखांची जेव्हा हत्या करण्यात आली तेव्हा एक कट रचला गेला होता. असं एकदा नाही अनेक वेळा सुरेश धस म्हणाले होते की एक महिला कळंबला तयार ठेवण्यात आली होती आणि तिचे वाटेल ते आरोप हे संतोष देशमुखांवर लावण्याचा कट हा कराडने तेव्हा केला होता. पण अगदी जबर मारहाणीमुळे संतोष देशमुख अचानक गेले म्हणून आरोपी त्यांना तसंच रस्त्यात फेकून तिकडनं फरार झाले होते. दमानिया यांनी सांगितल्याप्रमाणे त्या महिलेचे नाव मनीषा होते आणि ती मनीषा नावाची महिला होती ती पाच वेगवेगळे नावं वापरायची आणि तिचं कामच मुळात हे होतं की अनेक अशा पुरुषांना या गुन्ह्यात अडकवून त्यांच्याकडनं पैसे काढणं, त्यांना लुटणं वगैरे असे अनेक प्रकार ती करायची. पुढे anjali damania यांना ही माहिती मिळाली तेव्हा त्यांनी एस पी नवनीत कावत यांच्याकडे ती माहिती दिली. एस पी नवनीत कावत म्हणाले, कळंब हे धाराशिव जिल्ह्यात येतं, त्यामुळे मी तिथून माहिती काढून आपल्याला कळवतो. दोन दिवसानंतर anjali damania Sanjay Jadhav यांच्याशी बोलल्या तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की हो, एक महिला अशी सापडली, घरातून उग्रवास येत होता, ती बाहेर कुलूप होतं आणि सोबतच त्या बाईचे अनेक व्हिडिओ आणि ऑडिओ देखील मिळाले. अशी माहिती मिळाल्यानंतर anjali damania यांनी नंतर ऑफिशियली ट्विट केलंय. पुढे दमानिया हे पण म्हणताय, धाराशिवचे जे कळंबचे काही अधिकारी आहेत रवी सानप नावाचे, त्यांनी अमुक गोष्टी कन्फर्म केल्यात, म्हणजे ती महिला मिळाली आहे हे ते सगळं सांगितलंय. पण त्यांना कुठेतरी असं वाटतंय की त्याचा आणि संतोष देशमुख प्रकरणाचा संबंध नाहीये आणि दमानियांना चुकीची माहिती पुरवली जाते असं त्यांचं जे म्हणणं आहे. परंतु दमानियांच्या मते कुठे ना कुठे या पोलिसांच्या खालच्या ऑफिसर्सचे काही लागेबंदे असतील तर ते आता हळूहळू बाहेर येतील.
त्यामुळे तुम्ही बघू शकता, एकीकडे anjali damania धक्कादायक खुलासे करतायत, परंतु दुसरीकडे उस्मानाबाद पोलिसांचे यावर काही वेगळे मत आहेत असं दिसतंय. त्यांनी महिलेच्या मृत्यूचा तपास सुरू असल्याचं सांगितलंय, पण आतापर्यंत त्यांनी संतोष देशमुख प्रकरणाशी कोणताही संबंध असल्याचं मान्य केलं नाहीये. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कळंबमध्ये घडलेली ही घटना स्वतंत्र असल्याचं प्राथमिक दृष्टिकोनातून दिसतंय. त्याचबरोबर पोलीस शवविच्छेदन अहवालाची आता वाट पाहतंय, ज्यावरून हा मृत्यू हत्या, आत्महत्या की नैसर्गिक मृत्यू आहे हे स्पष्ट होईल. आणि ज्या पुरुषासोबत ती महिला राहत होती त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं गेलंय, पण अद्याप अटक झालेली नाहीये. पुढे पोलिसांनी लोकांना घाईघाईने निष्कर्ष काढू नये असं आवाहनही केलंय आणि पुराव्यांवर आधारित तपास करत असल्याचं ते म्हणताय. यामुळे दमानिया यांच्या दाव्यांशी पोलिसांचं मत पूर्णपणे विरुद्ध आहे असं स्पष्ट दिसतंय. जर anjali damania यांचे दावे खरे ठरले तर सरपंच संतोष देशमुख प्रकरणात मोठा भूकंप होऊ शकतो. याचा अर्थ असा होईल की देशमुख यांच्या खुनानंतरही एक मोठा कट रचला गेला होता, त्यांची बदनामी करून खंडणी प्रकरणावर पडदा टाकण्याचा. यामुळे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावरील आरोप पुन्हा तीव्र होतील. आणि दुसरीकडे जर कधी पोलिसांचं म्हणणं खरं ठरलं आणि ही घटना वेगळीच असेल तर दमानिया यांच्या विश्वासार्हतेला धक्का बसू शकतो आणि बीडमधील भ्रष्टाचाराविरुद्धच्या त्यांच्या लढ्यावर परिणाम होऊ शकतो. दोन्ही बाजूंनी ही घटना संतोष देशमुख प्रकरणाला पुन्हा चर्चेत आणते एवढं नक्की. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.